जनगणना हा कार्यक्रम नेहमी सुरूच असतो आणि जातीनिहाय म्हटलं तर अ, प्रत्येक पक्ष हा जातीनिहाय त्यांना त्यांच्याकडे त्यांचा सिलेबस असतोच आणि प्रत्येक अ, मतदारसंघ आम्ही सुद्धा मुंबईला करतो, जातीनिहाय आमच्याकडे लिस्ट असते. अ, बाकी सरकारचा काय हेतू असेल तर आता ते सध्या मोजणी करतात आहे. समजा त्यांना परत कुठेतरी वॉर्ड तोडायचे असतील किंवा डिवाइड करायचे असतील तर मग ते त्या पद्धतीने ते अभ्यास करत असतात. मुंबईला सुद्धा त्यांचा तोच अभ्यास चालू आहे, कुठला वॉर्ड कसा फोडायचा, दोनशे सत्तावीस निघायचे, दोनशे छत्तीस निघायचे, दोनशे चाळीस निघायचं. हा विभाग त्यांचा चाललाय की ते बघतात आहे की बाबा कुठल्या मतदारसंघातून कुठला मत मताधिक्य मिळाला, हे याचा शोध ते नेहमी सा- सातत्याने बीजेपी या बाबतीत अग्रेसर असते आणि ते करत असतात. आणि जातीनिहाय तुम्ही बघाल तर जातीनिहाय अं, जातपात जास्त करून या बीजेपीच्या राज्यातच जातपात बाहेर आलेली आहे. नाही तर याच्या अगोदर काँग्रेसचं राज्य असू दे किंवा शिवसेनेचं राज्य असू दे, त्यांनी कधी अ, जातपात बघितली नव्हती आजपर्यंत. ती जातपात आताही करायला लागले आहेत. जा- जातीयवाद का करतात माहिती नाही, परंतु अ, करतात आणि त्या- त्यांना डबल त्यांच्यासाठी कार्यक्षम असतात ते. तर तुम्ही बघितलं तर असा उद्या हिंदू मुस्लिमचा वाद काढत असतात, परंतु ईदला बघितलं तर किती हजार त्यांनी वाटले, कपडे वाटले त्यांना, शीर कुर्मा सगळं वाटलं. पण त्यावेळी जात नाही त्यांची राहते कुठे? हा प्रश्न नेहमी पडत असतो. भाजपा भले काही केलं तरी जातनिहामध्ये राजकारण करणं किंवा फोडाफोडीच्या राजकारणात अग्रेसर असते.